मंडळी, chiyaan vikram साऊथ इंडस्ट्रीतलं सगळ्यात चर्चेत असलेलं नाव. हा अभिनेता म्हणजे ना निव्वळ पाणी आहे पाणी. अगदी कोणत्याही भांड्यात त्याला ओता, लगेच भांड्याचं रूप धारण करणार. जणू काही मिस्टर परफेक्शनिस्ट हा शब्द याच्यासाठीच बनलेला आहे. याला सांगितलं ना की तुला बाबा रोलसाठी 120 किलो वजन करायचंय, तो लगेच करणार. पुन्हा त्याला सांगितलं ना की त्याच सिनेमात तुला 52 किलो वजन करायचंय, तरी सुद्धा तो करणार. अगदी मार्शल आर्ट शिकायचंय, तो शिकणार. आंधळ्याच्या रोलला 2 महिने आंधळा बनून राहणार, इतकं हार्ड की नंतर त्याला त्यातून बाहेर येण्यासाठी परत ट्रीटमेंटच घ्यावी लागणार. असा हा chiyaan vikram साऊथचा ऍक्शन स्टार. कोणत्याही सिनेमात तो chiyaan vikram आहे हे नंतर समजतं, आधी तो जो भूमिका करतोय तो रोल लोकांच्या काळजात ठसतो. त्याचा Aparichit तुम्हाला आठवत असेलच की हो. तो सिनेमा जितका डिरेक्टर म्हणून शंकरचा आहे ना, तितकाच लीड ऍक्टर म्हणून चियान विक्रमचा देखील आहे. त्यानंतर I, Sammy, Ponniyin Selvan अशा तगड्या सिनेमा चियान विक्रमने त्याचं सगळं कौशल्य अगदी पणाला लावत काम केलंय. त्यामुळे फक्त मंडळी साऊथमध्येच नाही तर संपूर्ण भारतात परिचित झालेला हा Aparichit सिनेमातला हिरो साऊथच्या पब्लिकच्या गळ्यातला ताईत आहे. एकेकाळी डॉक्टरने पाय कापायला लावला होता हो त्याला, तरी त्यातनं तो बरा होऊन पुन्हा ऍक्शन सिनेमे करायला लागलाय आणि पुढे थेट राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त अभिनेता सुद्धा बनला. या व्हिडिओतून आपण याच चियान विक्रमच्या मंडळी एकूण सिनेमा प्रवासाबद्दल नजर टाकणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, chiyaan vikram साऊथचा तामिळ इंडस्ट्रीचा मोठा सुपरस्टार. एकीकडे रजनीकांत, कमल हासन, धनुष, थलपती विजय, विजय सेतुपती, सूर्या यांसारख्या सुपरस्टारचे सिनेमे तामिळनाडूमध्ये धुडगूस घालत असताना चियान विक्रमने त्याचा एक वेगळा फॅन बेस तयार केलाय. दरम्यान हा chiyaan vikram खरं तर सगळ्या भारताला परिचित झाला होतो त्याच्या Aparichit या सिनेमातनं. मात्र तो त्याचा पहिला सिनेमा नाहीये बरं का. chiyaan vikram लहान असताना त्याच्या वडिलांना तो अभिनय करताना मंडळी पाहायचा. त्याचे वडील हे सिनेमात सपोर्टिव्ह रोल करायचे, त्यामुळे chiyaan vikram सुद्धा लहानपणापासून सिनेमात काम करायचे असं म्हणायचा. एकदा त्याच्या शाळेत एक नाटक बसवायचं ठरलं होतं, त्यात त्याला संधी मिळाली. काही सेकंदाचे डायलॉग त्याला देण्यात आले. अगदी चियान विक्रमने ते थोडे डायलॉग मंडळी सुद्धा इतक्या इम्प्रुव्हमेंटने घेतले होते ना की लोकांनी त्याच्या डायलॉगवर टाळ्या वाजवल्या. vikram तर हुरळून गेला. पुढे दुसऱ्या एका नाटकात विक्रमला मोठी संधी मिळाली. खरं तर तो मागे उभा राहणार होता, मात्र जो लीड रोल करणारा मुलगा होता तो अचानक आजारी पडला आणि विक्रमला तो रोल मिळाला. त्याने तो रोल सुद्धा गाजवला, त्यामुळे विक्रमचं कौतुक झालं. त्यानंतर तो मंडळी वडिलांना असं म्हणाला की मला पण सिनेमात काम करायचंय. त्यावेळी वडील असं म्हणाले की सिनेमात तर तू येऊ नको, कारण सिनेमात विक्रमच्या वडिलांना आलेले अनुभव हे वाईट होते. विक्रमच्या वाट्याला ते अभागी पण येऊ नये असं त्यांना मंडळी वाटत होतं. त्यामुळे ते म्हणायचे की आधी तू शिक्षण घे, नंतर बाकीचं सगळं. त्यानंतर चियान विक्रमने ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. कॉलेजात असताना सुद्धा त्याने नाटकात काम करून सुरूच ठेवलं. त्यातली अनेक नाटके ही चांगल्या ठिकाणी सादर झाली होती मंडळी. पुढे विक्रमने MBAचं शिक्षण घेतलं, पण ते अर्धवट, कारण कॉलेजमध्ये जाऊन तो नाटकच करत राहिला. त्याला नाटकात काम केल्यावर अनेक अवॉर्ड सुद्धा मिळाले.
एकदा एक असाच अवॉर्ड घेऊन तो मित्रांसोबत गाडीवरून निघाला होता आणि गाडीवरून तो पडला. त्या अपघातात विक्रमच्या पायाच्या खालच्या भागाचा चुराच झाला. डॉक्टरनी सांगितलं की याचा पाय कापावा लागेल, नाहीतर याला मंडळी गँग्रीन होईल. मात्र विक्रमचे आई वडील खचले नाहीत. त्यांनी पुढच्या 3 वर्षात विक्रमच्या तब्बल 22 ऑपरेशन केले, त्यामुळे विक्रम बरा झाला. मात्र पुढचा प्रश्न होता मंडळी तो सिनेमात काम मिळण्याचा, कारण अपघातानंतर विक्रमला नीट चालताही येत नव्हतं, तरीही तो अनेकांना भेटत राहिला, सिनेमासाठी काम शोधत होता. दरम्यानच्या काळात त्याने शरीरावर काम केलं, परिणामी त्याचा पाय सुद्धा हळूहळू मंडळी चांगला रिकव्हर होत गेला आणि एक दिवस पुन्हा तो नाटकात काम करताना दिसला. आणि एक दिवस तो पुन्हा नाटकात काम करताना एका डिरेक्टरला दिसला. त्या डिरेक्टरने विक्रमचं काम पाहिलं आणि त्याला पहिली फिल्म ऑफर केली, ती होती मीरा. मंडळी 1990ला त्याचा हा पहिला सिनेमा आला. पहिला सिनेमा त्याला मिळाला, मात्र तो बॉक्स ऑफिसवर बऱ्यापैकी चालला. विक्रमला नंतर या कामावरून अनेक चित्रपटांच्या मंडळी ऑफर आल्या, पण त्याला त्याचा पहिला हिट सिनेमा मिळाला 1999चं साल उजाडलं. 1999ला आलेला सेतू हा सिनेमा ब्लॉकबस्टर ठरला आणि चियान विक्रमने साऊथमध्ये नाव कमवायला सुरुवात केली. मंडळी सेतू हा सिनेमा तिकडे इतका सुपरहिट झाला की बॉलिवूडमध्ये सलमान खानने नंतर तेरे नाम नावाने त्याचा रिमेक केला होता. अगदी बॉलिवूडमध्ये सुद्धा तेरे नाम हिट झाला. अर्थात विक्रमने भलेही सेतूच्या आधी काही सिनेमात काम केलं होतं, तरी त्याला ब्लॉकबस्टर सिनेमा मिळायला बराच काळ गेलाय. त्या सिनेमाने तेव्हा 50 लाखाची कमाई केली होती. दरम्यान त्याचा दुसरा सिनेमा ढील हा सुद्धा 2001ला ब्लॉकबस्टर ठरला. पुढे 2002 साली आलेला जेमिनी सुपर डुपर हिट ठरला. त्याच्या या सलग 3 ब्लॉकबस्टर सिनेमामुळे साऊथचे प्रसिद्ध लेखक दिग्दर्शक शंकर यांचं लक्ष विक्रमकडे गेलं आणि शंकर यांनी विक्रमची जबरदस्त ऍक्टिंग आणि डेडिकेशन पाहून त्याला भारतातील सर्वात मोठ्या बजेटची एक मूवी ऑफर केली आणि मंडळी तो सिनेमा म्हणजे अन्नियन अर्थात Aparichit. ही तीच फिल्म होती ज्यातून विक्रम भारतातच नव्हे तर जगभर पोहोचला. कारण त्या सिनेमासाठी विक्रमने 2 प्रकारचे रोल केले. एक साधा सरळ आंबी जो चुकीच्या गोष्टींविरुद्ध संविधानिक पद्धतीने आवाज मंडळी उठवत असतो, तर दुसरं चुकीचं वागणाऱ्यांना जागेवर शिक्षा देणारा एक Aparichit, असे 2 भाग त्याने केले होते. आणि त्या सिनेमात गाणी, ऍक्शन आणि अभिनय हे सगळंच तगडं होतं, त्यामुळे विक्रमचं जगभर कौतुक झालं. पुढं त्या सिनेमाचं डबिंग होऊन हिंदीत तो सिनेमा Aparichit नावाने रिलीज करण्यात आला. तेव्हा तर लोकांनी या विक्रमचं कौतुक केलंच, मात्र त्याच्या ऍक्शन व अभिनयाचं देखील भयंकर कौतुक केलं. या सिनेमामुळे विक्रमला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा फिल्मफेअर अवॉर्ड देखील मिळाला होता. त्या सिनेमाने 2005 साली 15 पैकी 8 पुरस्कार जिंकले. यानंतर विक्रम वेगवेगळ्या रोलसाठी नावाजला मंडळी जाऊ लागला होता, कारण त्याचा अभिनय आणि हे कौशल्य खतरनाक म्हणण्यापलीकडेच होतं. कसलीही भूमिका द्यावं त्याला, तो इतकी जीव लावून करतो ना की खरं कॅरेक्टरला सुद्धा तोंडात बोट घालायला लावेल तो. 2001ला त्याचा काशी नावाचा एक सिनेमा आला होता, त्यात त्याने आंधळ्या व्यक्तीची भूमिका साकारली होती. त्यासाठी त्याने 2 महिने आंधळ राहून रोलसाठी तयारी केली होती आणि सिनेमा झाल्यावर काही महिने पुन्हा तो आंधळाच राहिला होता. त्यातून बाहेर पडायला त्याला काही महिने गेले होते. आपण मेथड ऍक्टिंगसाठी हॉलिवूडच्या मार्लन ब्रँडो, टॉम हँक्स किंवा हिथ लेजरची उदाहरणं देतो. ते कसे कॅरेक्टर अंगात मुरवून घेतात म्हणून आपण त्यांचे गोडवे गातो. इकडे विक्रमने त्यांच्या तोडीस तोड मेथड ऍक्टिंगमध्ये तर मास्टरकी मिळवलेली होती. मागे त्याचा सॅमी नावाचाही एक मंडळी सिनेमा आला होता, एका पोलीस अधिकाऱ्याची भूमिका त्याने केली होती. पिठा मगन सिनेमा तर त्याने त्या रोलसाठी काही महिने ब्रश सुद्धा केला नव्हता आणि तो खराब कपडे घालायचा.
त्याला या सिनेमात संवाद नव्हते, बॉडी लँग्वेजवरून त्याने सबंध सिनेमात काम केले. त्या सिनेमाने मंडळी त्याला थेट राष्ट्रीय पुरस्कारासारखा मानाचा पुरस्कार मिळवून दिला आणि chiyaan vikram थेट अजित आणि बाकी अभिनेत्यांच्या लाईनीत येऊन बसला. हा सिनेमा त्याच्या आयुष्यात एक मैलाचा मंडळी दगड ठरला. एकही संवाद नसलेला हा सिनेमा केल्यावर त्याचा पुढचा सिनेमा लगेच ॲक्शन ड्रामा सिनेमा होता. यावरून vikram किती व्हर्सटाईल अभिनेता होता हे समजतं. पुढे त्याने ॲक्शन सिनेमावर आधारित गुन्हेगारी जगतावरही काही सिनेमे केले. त्यानंतर अभिषेक ऐश्वर्यासोबत त्याने रावण नावाच्या बॉलिवूड सिनेमात मंडळी त्यानं काम केलं. असे सिनेमे जरी केले तरी विक्रमने पुन्हा एक बौद्धिकदृष्ट्या अपंग असलेल्या व्यक्तीची भूमिका असलेला देवा थिरुमगल नावाचा एक सिनेमा केला. त्या सिनेमात त्याने साकारलेले पात्र अतिशय मंडळी अवघड असं जातं. कधी काळी पाय मोडल्याने चालता येईल की नाही अशी स्थिती असताना त्यानंतर चिया विक्रमने इतके विविध विषयांचे सिनेमे केल्याने साऊथच्या बड्या सुपरस्टार सोबत त्याचं नाव जोडलं जाऊ लागलं. यानंतर डेव्हिड तसेच सेमीचा दुसरा भाग व बाकी सिनेमे त्याने केले. मात्र सगळ्यात हेलकावे खात असलेल्या त्याच्या मदतीला पुन्हा धावून आला तो शंकर. आय नावाचा बिग बजेट सिनेमा घेऊन एक बॉडी बिल्डर असणारा मंडळी एक लिंगेसन नावाचा तरुण चांगली बॉडी बनवून एक बॉडी बिल्डिंग स्पर्धेसाठी तो तयारी करतो. मात्र त्याला पुढे एक असं इंजेक्शन दिलं जातं ज्यामुळे त्याच्या शरीरात विस्मयकारी बदल होतात. त्यानंतर त्याच्या सोबत ज्यांनी हे केलंय त्यांचा तो खुंकार बदला घेतो अशी स्टोरी होती. त्या सिनेमात शंकर यांनी प्रचंड मंडळी ॲक्शन व नवीन तंत्रज्ञान हे वापरलं होतं. तसंच आजवर मंडळी न वापरलेलं कॅमेरा तंत्र आणि VFX सुद्धा हे सगळं त्यात वापरलं गेलं. त्यामुळे त्या सिनेमाने चांगला व्यवसाय केला आणि त्या सिनेमाने पुन्हा chiyaan vikram आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचला होता. पुढे त्याने इरुमुरुगन, स्केच, कोबरा सारख्या फिल्म केल्या. मात्र 2022ला त्याने एक अशी फिल्म केली ज्यामुळे ती फिल्म भारतातील सगळ्यात जास्त कमाई करणारी ठरली. तिचं नाव पोन्नियन सेल्वन. ऐतिहासिक कथा असलेल्या या सिनेमामुळे चियान विक्रमने अशाही लार्जर दॅन लाईफच्या भूमिका आपण करू शकतो हे स्पष्ट केलं होतं. पुढे त्याने पा रंजित या क्रांतिकारी दिग्दर्शकासोबत thangalaan नावाचा सिनेमा केला जो सुपरहिट ठरला. त्या सिनेमात आदिवासी समाजाच्या मूलभूत हक्कांवर काही भाष्य केलं गेलेलं आहे. आदिवासी हेच कसे भारताच्या वेगवेगळ्या संस्कृतीतले मूळ पूर्वज होते याचाही उल्लेख करण्यात आलेला आहे. त्या सिनेमानंतर विक्रमने त्यांच्या टीकाकारांना एका फटक्यात शांत केलं. असं नाहीये की विक्रमच्या सगळ्याच फिल्म चाललेल्या आहेत, त्याच्या बहुतांश फिल्म त्याच्या चालल्या नाहीत, पण चियान विक्रमच्या ऍक्टिंगची जादू काही औरच आहे. त्याने असे काही सिनेमे केलेत की ते सिनेमे अख्ख्या भारतात त्याच्या इतकं बेस्ट मंडळी कोणच करू शकणार नाही. मंडळी आमिर खानला कितीही परफेक्शनिस्ट म्हटलं जात असलं तरी खरा परफेक्शनिस्ट हा चिया विक्रमच आहे आणि हे का हे त्याच्या फॅन्सला चांगलंच माहिती आहे. 1999 सालच्या सिनेमात त्याने साकारलेलं चियान या पात्रावरून त्याला chiyaan vikram असं नाव पडतं. अर्थात vikram हे नाव सुद्धा त्याने स्वतःला दिलं होतं, कारण तो म्हणतो की त्याचं केनेडी हे नाव फिल्ममध्ये चालणार नाही, म्हणून त्याने vikram या नावाने फिल्ममध्ये काम करण्यास सुरुवात केली होती. vikram आज 50च्या वर आहे, पण तरीही त्याचा मंडळी फिटनेस तरुणांना लाजवेल असा आहे. त्याच्या पाय मोडण्यापासून ते थेट राष्ट्रीय पुरस्कार मिळवणाऱ्या आणि भारतात कुणीही करू शकणार नाही असे रोल करणारे या चियान विक्रमचा सिनेप्रवास मंडळी तुम्हाला कसा वाटलाय? तुम्हाला त्याचा कोणता सिनेमा आवडला आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करायला मंडळी विसरू नका. धन्यवाद.